भक्तांनो, मला आज तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट मनापासून सांगायची आहे. स्वामींचे जे भक्त असतात ना, त्यांच्या आयुष्यात काही गोष्टी आपोआप घडत असतात, ज्या आपण कधी मागितल्या नसतात, पण ज्या आपल्या जीवनासाठी फार गरजेच्या असतात. स्वामी त्यांच्या भक्तांच्या आयुष्यात चांगली माणसं नक्की पाठवतात आणि जी माणसं ज्यांच्या मनात दुष्टपणा, ईर्ष्या, निगेटिव्ह विचार असतात, जी आपल्या प्रगतीला, शांततेला, भक्तीला अडथळा आणतात, त्यांना स्वामी हळूहळू आपल्या आयुष्यातून दूर काढून टाकतात. कधीकधी आपल्याला वाटतं, हे असं का घडलं, ही व्यक्ती का निघून गेली? पण स्वामींची योजना वेगळी असते. कारण जे आपल्याला हिताचं नसतं ते स्वामी आपल्या जवळ ठेवतच नाहीत. आणि आज तुम्ही जे या चॅनेलला जोडले गेला आहात ते काही योगायोग नाही. स्वामींच्या चॅनेलला फक्त सच्च्या मनाची माणसं जोडली जातात, ज्यांच्या मनात भक्ती आहे, ज्यांच्या मनात श्रद्धा आहे, ज्यांच्या मनात कोणाचंही वाईट नाही. तुम्ही चांगले आहात म्हणून स्वामींनी तुम्हाला इथे आणलं आहे. स्वामी भक्त हो, तुम्ही तुमचं मन शुद्ध आहे, तुमचा विश्वास खरा आहे आणि म्हणूनच तुम्ही या परिवाराचा भाग झाला आहात. लक्षात ठेवा, स्वामी कोणालाही जबरदस्तीने जवळ ठेवत नाहीत. ते निवड करतात आणि आज तुम्ही इथे आहात याचा अर्थ स्वामींनी तुम्हाला निवडलं आहे. म्हणूनच मन शांत ठेवा, भक्ती सोडू नका आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण स्वामी जे करतात ते नेहमी आपल्यासाठी चांगलं असतं. भक्तांनो, आता मी तुम्हाला संदेश सांगायला सुरुवात करते. हा संदेश तुम्ही पूर्ण ऐका, कोणाच्याही आयुष्याशी जुळू शकतो. जे जुळेल ते स्वीकारा, बाकी सोडून द्या. आज जो संदेश तुमच्यापर्यंत पोहोचतोय तो तुमच्या आयुष्याच्या मागच्या काळाशी जोडलेला आहे. हा तो काळ आहे जिथे सगळं एकदम घडलं, वेगाने. तुला विचार करायलाही वेळ मिळाला नाही. स्वामी म्हणतात, तू पळत होता, पण कुठे जायचं हे तुलाच माहीत नव्हतं. तुझ्या मागच्या आयुष्यात एकामागून एक घटना घडत होत्या. निर्णय घ्यावे लागले, जबाबदाऱ्या अचानक वाढल्या, कुणाचं बोलणं मनाला लागलं, काही गोष्टी जबरदस्तीने स्वीकाराव्या लागल्या. तू थांबू इच्छित होतास, पण परिस्थिती थांबू देत नव्हती.
त्या काळात तू थकला होता, पण कोसळले नाही. आणि तेच तुझं सामर्थ्य होतं. या काळात तुझ्या मनावर खोल ओरखडे पडले. कुणावर विश्वास ठेवला आणि तो तुटला. स्वतःला दोष दिला. मीच चुकतो असं मनास वाटलं. पण स्वामी सांगतात, तू चुकला नाहीस. तू फक्त जास्त देणारा होता. तू सगळ्यांसाठी धावला, पण स्वतःसाठी थांबलाच नाही. त्या भूतकाळात तुझं मन कायम अलर्ट होतं. काय होईल? पुढे काय? हे योग्य आहे का? झोप पूर्ण झाली नाही, मन शांत झालं नाही. स्वामी म्हणतात, हा काळ तुला शिकवायला आला होता, तोडायला नाही. तो वेग आवश्यक होता, कारण तुला जिथे आणायचं होतं तिथे पोहोचायला तुला आतून मजबूत करायचं होतं. तू जे सहन केलं ते शिक्षा नव्हती. ती तुझी तयारी होत होती. आज स्वामी तुला सांगत आहेत, भूतकाळाला दोष देऊ नकोस. स्वतःवर राग ठेवू नको. जर असं झालं नसतं तर हे सोडून दे, कारण तो काळ आता पूर्ण झाला आहे. भूतकाळाने तुला घडवलं, आता तो तुला बांधून ठेवू शकत नाही. स्वामी तुझ्यासोबत होते आणि आहेत. आजचा काळ तुझ्यासाठी खूप निर्णयदायक आहे. तू ज्या आता टप्प्यावर आहेस, तो टप्पा घाबरण्याचा नाही, ठाम उभं राहण्याचा आहे. तुझ्या आयुष्यात आता एक वेगळीच ऊर्जा चालू आहे, जी तुला आतून अस्वस्थ करतेय. सध्या तुझ्या आयुष्यात निर्णय घ्यायचा आहे. थांबायचं की पुढे जायचं, हे ठरत नाही. मन म्हणतं पुरे झालं, पण आत्मा म्हणतो आता मागे नाही. तू आता संघर्षाच्या मध्यभागी उभा आहेस. हा संघर्ष बाहेरचा नाही, हा संघर्ष तुझ्या आत चालू आहे. मन आणि बुद्धीची लढाई. तुझं मन थकलं आहे, पण तुझी बुद्धी जागी आहे. मन म्हणतं शांतता हवी, आराम हवा, कोणीतरी समजून घ्यावं. पण बुद्धी म्हणते, आता थांबलास तर पुन्हा अडकशील, आता मागे वळलास तर सगळं व्यर्थ जाईल. मनाचं ऐक, पण निर्णय बुद्धीने घे. तुला लढावंच लागेल, पण रागाने नाही, शहाणपणाने. आता प्रत्येक शब्द मोजून बोल. प्रत्येक पाऊल विचार करून टाक. भावना दाखव, पण कमजोरी दाखवू नको, कारण समोरचा माणूस तुझी परीक्षा घेतोय. स्वामी सांगतात, तू एकटा नाहीस. पण मी तुला कोणाच्या खांद्यावर विसंबून पुढे जायचं शिकवत नाही. हा काळ तुला शिकवतोय, स्वतःवर विश्वास ठेव, स्वतःचं संरक्षण स्वतः कर आणि गरज पडली तर नाही म्हणायला शिक. आता लगेच प्रतिक्रिया देऊ नको. सगळं सांगून टाकू नको. काही गोष्टी मनात ठेव.
बोलणं कमी ठेव, पण उपस्थिती ठाम ठेव. लोक तुला हलकं घेणार नाहीत, जेव्हा तू शांत पण स्थिर राहशील. हा काळ तुला घडवत आहे, तो तुला तोडायला आलेला नाही. उभा राहा. इतकं सहन करून, गप्प राहून, इतकं स्वतःला सावरलंस. आता स्वामी म्हणतात, आता मी तुला रिकाम्या हाताने पुढे जाऊ देणार नाही. भविष्यात तुला घाबरवायला येत नाही, भविष्य तुला स्थिर करायला येत आहे. तुझा लवकरच गोंधळ कमी होईल. लोकांचे मुखवटे आपोआप उतरतील आणि तुला कळेल कोण आपलं आहे आणि कोण आपलं वेळेपुरतं होतं. जे निघून जायचं होतं ते आधीच निघून गेलं. आता जे येईल ते टिकणारे आहे. तू आता स्वतः निर्णय घेणारा असशील. स्वतःच्या शब्दावर ठाम आणि भावनांवर नियंत्रण ठेवणारा असशील. तू स्वतःचा सन्मान करायला शिकशील. तुझं अस्तित्व हलकेपणाचं नसेल. नात्यांमध्ये स्पष्टता येईल, गोंधळ कमी होईल. आणि तू स्वतःला सतत सिद्ध करत बसणार नाहीस. जे तुला समजून घेतील त्यांना शब्दांची गरज लागणार नाही. मन शांत होईल, पण कमकुवत होणार नाही. पण स्वामी म्हणतात, तुझ्यावर नजर ठेवणारे मी आधीच पाहिले आहेत आणि तुझं रक्षण मी स्वतः करत आहे. भविष्यामध्ये कोणाचं वाईट तुला लागत नाही, कोणाचा डाव यशस्वी होत नाही, कारण तू स्वामींच्या छायेत चालत आहेस. आता तुला स्वतःबद्दल शंका वाटणार नाही. तू कमी बोलशील, पण जे बोलेल त्यात वजन असेल. तुझं शांत राहणं तुझी कमकुवत बाजू नाही, ते तुझं सामर्थ्य आहे. जे येणारं आहे ते तुझ्या कल्पनेपेक्षा जास्त स्थिर आहे. तू फक्त विश्वास ठेव. बाकी स्वामी पाहतील. स्वामी भक्त हो, स्वामींच्या संदेशामधले काही शब्द तुमच्याशी जुळतात तेवढेच घ्या, बाकी सोडा, दुसऱ्यांच्यासाठी असू शकतो. आणि तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.